नमस्कार, मी श्रीपाद. आज एक विशेष दिवस, 12 ऑगस्ट, अंगारकी चतुर्थी. आज ताईचे 24 वर्षापासून केलेल्या व्रताची सांगता करण्याचा दिवस आहे आणि त्या कार्यक्रमासाठीच आम्ही नाशिकला जायला निघालो. आज समृद्धी महामार्गावरून प्रवास करण्याचं स्वप्नही पूर्ण होणार होतं. काही अंतरामध्ये आपल्याला असं जाणवतं की हा महामार्ग वेगळा आहे. गाडी जणू एखाद्या नदीच्या प्रवाहात वाहते. सुरेख, गुळगुळीत, सरळ आणि विशाल रस्ता, दोन्ही बाजूंनी हिरवाईचा खजिना आणि ढग एखाद्या नटासारखे आपल्या नाट्यप्रवेशाची वाट पाहत उभे. आपण जसं जसं पुढे जातो तसा निसर्गाचा रंगमंच सज्ज होतो. कधी ऊन, कधी सावली, कधी पावसाच्या टपोऱ्या थेंबाची सरसर, तर कधी धुक्याच्या मिठीत लपलेला डोंगर. कधी नाशिकला येऊन पोचलो हे कळालंच नाही. ताईच्या घरी पाऊल ठेवताच पूजेची तयारी आणि पूजेची मांडणी बघून मन प्रसन्न झालं. आता मी ताईच्या व्रताबद्दल सांगतो. एक व्रत, एक निष्ठा, एक संकल्प, 24 वर्ष. ना एक दिवस चुकला, ना श्रद्धेचा श्वास ढळला. ताईची ही चतुर्थी फक्त मोदकांनी विणलेली. 21 मोदक प्रत्येक वेळी, एक मोदक मिठाचा. दिवसभर उपवास, रात्री अथर्व शीर्षाचे 21 आवर्तन आणि मग उपवास सोडण्यासाठी मोदकांचा क्रम. तो कधी पहिले यायचा तर कधी शेवटी. मिठाचा मोदक आला की थांबायचं, हीच गणपतीची इच्छा मानायची. असं 24 वर्ष प्रत्येक चतुर्थीला हीच निष्ठा, हा भक्तीचा श्वास. आणि आज या व्रताची सांगता होणार होती. त्याला उद्यापन असं म्हणतात आणि ते अंगारिका चतुर्थीच्या दिवशीच करायचं असतं. सकाळचे कोवळे किरण, मंद वाऱ्याचा स्पर्श आणि आकाशातील हलकीशी केशरी झळ. त्या क्षणी संपूर्ण वातावरणात एक अदृश्य शक्ती अवतरली होती. गणेश यागच्या पूजेसाठी आकाशी, पोपटी आणि पांढऱ्या रांगोळ्यांनी सजवलेला हवनकुंड, चोहीकडे गुंफलेल्या हिरव्या कंच दुर्वा, धुपाच्या धुरातून झिरपणारा मंद सोनेरी प्रकाश, जणू प्रत्येक किरण मंत्राचं रूप घेऊन खाली उतरतोय. प्रत्येक पान, प्रत्येक दिवा अगदी अचूक जागी ठेवलेला, जणू विश्वाचीच लघुरूप रचना इथे उभी केली आहे. ही सजावट नाही, हे भक्तीचं शास्त्रशुद्ध गणित आहे, जिथे भावना आणि विधी दोन्ही समान महत्वाने जुळलेले आहेत. गणेश यागाची सुरुवात ही मातृका पूजन व कुलदैवतेचे आवाहन आणि त्यानंतर नवग्रहाची पूजा आणि त्यानंतर बाकी इष्ट देवतांना बोलवणे करण्यात झाले आणि मग गणेश यागाला सुरुवात झाली.
सकाळी शुभमुहूर्तावर वेदमंत्राचा पवित्र नाद सुरू झाला. हवनकुंडात पवित्र अग्नी प्रज्वलित झाला आणि पहिली आहुती गणपतीच्या चरणी अर्पण झाली. गुरुजींच्या खड्या आणि स्वच्छ स्वरात मंत्र निनादतात आणि प्रत्येक आहुतीसोबत एक प्रार्थना आकाशाकडे झेपवते, सुखासाठी, शांतीसाठी, समृद्धीसाठी आणि आरोग्यासाठी. हे 1001 मोदक फक्त गोड पदार्थ नाही आहेत, तर 1001 मनोकामना, 1001 आभार आणि 1001 निस्वार्थ प्रेमाच्या भेटी आहेत. तुपाच्या सुगंधासोबत जेव्हा मोदक अग्नीला अर्पण होतात, तेव्हा असं वाटतं जणू आपल्या सर्व चिंता, अडथळे आणि दुःख त्या ज्वालेत विलीन होत आहेत. वेदमंत्राचा नाद, हवनकुंडामधील तेजस्वी ज्वाळा आणि आहुतीच्या धुरात मिसळलेली भक्तीची सुवासिकता, मंत्राचा गजर, घंटाचा निनाद आणि धुपाचा सुगंध संपूर्ण परिसराला आध्यात्मिक ऊर्जा देत होता. यज्ञाच्या शेवटी फक्त हवेत गोडवा उरत नाही, तर तो गोडवा हृदयात मुरतो आणि आपल्याला आयुष्यभर साथ देतो. संध्याकाळी घराचा प्रत्येक कोपरा सणाच्या तेजाने उजळला होता. अप्रतिम सजावट, दाराशी रंगीबेरंगी कलात्मक रांगोळ्या, प्रकाशांच्या माळांनी झळाळलेली प्रत्येक भिंत आणि असंख्य दिव्यांच्या प्रकाशानं न्हालेलं वातावरण. प्रत्येक दिवा जणू श्रद्धेचा दीपस्तंभ आणि प्रत्येक रांगोळी भक्तीच्या भावना रंगवणारी. भक्तीच्या या सागरानंतर संध्याकाळी 21 मेहुण भोजनासाठी आमंत्रित होते. सर्वांनी भोजन प्रसादाचा व उकडीच्या मोदकाचा आनंद घेतला. गोडवा केवळ अन्नात नव्हता, तर तो एकत्र येण्याच्या आणि सामायिक आनंदाच्या क्षणात होता. कधी कधी भक्ती हा शब्द नसतो, तो एक प्रवास असतो, जो वर्षानुवर्ष चालतो, ज्यात प्रत्येक दिवस एक नवा पवित्र क्षण घेऊन येतो. आजचा दिवसही तसाच आहे. गणेशाच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या प्रेमाने हा दिवस आमच्या हृदयात कायमचा कोरला गेला आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागे माझा एकच ध्यास आहे, नव्या पिढीच्या मनामध्ये आपल्या संस्कृतीची ज्योत प्रज्वलित व्हावी. हा प्रवास फक्त शब्दांचा नाही, तर तो वारशाचा पण आहे आणि तो पुढच्या हातात सुरक्षित द्यायचा आहे.